नमस्कार, मी मनश्री, मनश्रीज लाईफमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. तर खूप दिवसानंतर मी आज ब्लॉग बनवते, तो पण असा मोठा. म्हटलं आजपासून स्टार्ट करूया, थोडं थोडं का होईना. मी बनवलेत काही ब्लॉग्स, पण माझे अगोदरचे जे मी आम्ही गेलो होतो बाहेर देवदर्शनाला, तर ते ब्लॉग अजून बाकी आहेत, म्हणून मग मी हे ब्लॉग टाकत नाही आहे. तर हे पण येतील हळूहळू. तर आज आहे गुरुवार आणि आज आहे दर्श अमावस्या, त्याच्यामध्येच आज गुरुपुष्यामृत योग आहे आणि गुरुवार आहे. तर खूप छान योग आहे. आज दिव्यांची पूजा केली जाते, कणकेच्या दिव्यांनी लहान मुलांना ओवाळलं जातं, तुपाचा दिवा लावला लावला जातो घरात. त्याच्यानंतर कापूर आणि लवंग घरामध्ये जाळलं जातं, म्हणजे त्याचा धूर केला जातो. तर अशा बऱ्याच गोष्टी आज केल्या जातात. मलाही करायच्या आहेत, पण मी आत्ता नाही करणार आहे. आत्ता वाजलेत दहा आणि मला सुद्धा हे सगळं करायचं आहे, पण मी आत्ता नाही करणार आहे. म्हणजे माझी घरातलं माझं सगळं आवरून झालेलं आहे, घरातलं माझं सगळं आवरून झालेलं आहे आणि बाकीचं झाडू फरशी बाहेरचं सगळं आवरणं असेल, अंघोळ देवपूजा सगळं झालेलं आहे माझं. दहाला म्हणजे माझी सगळी कामं संपली आज आणि खूप छान देवपूजा झाली. रेग्युलर जी पूजा असते ना तीच पूजा मी केली, पण सगळे देव वगैरे फोटो वगैरे स्वच्छ पुसून, दिवे वगैरे घासून बाकी सगळी जी रेग्युलर पूजा असते तीच झालेली आहे माझी. संध्याकाळी मी दिव्यांची पूजा करणार आहे. वरती समया वगैरे आहेत ते मला काढायचे आहेत आणि हे नेमकं बाहेर गेलेत आज, तर हे आल्यानंतर त्यांच्याकडून मी काढून घेईन. वरती दिवे वगैरे ठेवलेले आहेत. आणि संध्याकाळी ग्रेशूला ओवाळायचं कारण म्हणजे ग्रेशू येते स्कूलवरनं साडेचारला, आल्यानंतर तिची अंघोळ, तिचं जेवण, ह्या सगळ्या गोष्टी झाल्यानंतरच मग मला तिला ओवाळता येईल. म्हणून म्हटलं की दोन्ही एकत्रच करेन, दिव्यांची पूजा पण आणि ग्रेशूला ओवाळणं पण एकत्रच होऊन जाईल. तर मोठ्या व्लॉगमध्ये मी तुम्हाला थोडंफार दाखवेनच, पण ह्याचा शॉर्ट एक व्हिडिओ मी यूट्यूबला अपलोड करेन. तर माझे व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंट सेक्शनमध्ये प्लीज मला सांगा की व्हिडिओ कसे वाटतात. त्याच्या तुमच्या सांगण्यावरून किंवा तुमच्या ज्या प्रतिक्रिया असतात त्याच्यावरून पुढचं कुठल्याही गोष्टी करायला इझी वाटतात, म्हणजे समजतं की कशा पद्धतीने व्हिडिओज पोचत आहेत समोरच्यांपर्यंत, हे सग ह्या सगळ्या गोष्टी समजत आहेत. तर चला, आणखीन एक गोष्ट, मला समर्थांच्या मंदिरामध्ये जायचं आहे आज. पाऊस येतोय त्याच्यामुळे थांबले मी थोडा वेळ, बघू. पण हे नेमकं बाहेर गेले जसं मी म्हटलं, तर हे आल्यानंतर जर पॉसिबल झालं दुपारी तर दुपारी आम्ही जाईन, आणि ह्यांना जर जमलंच नाही तर मग मी मी एकटी किंवा बघू मैत्रीण वगैरे आली तर तिच्यासोबत जाईन, नाहीतर मी एकटी झाल्यावर पण जाईन, मला जायचंच आहे. तर चला, तसं मी गेली तर व्हिडिओमध्ये शेअर करेनच तुमच्यासोबत. तर मी आता नाश्ता करून घेते, कारण ह्यांना यायला अजून टाईम आहे आणि मला जाम भूक लागली. आता मी सकाळी ग्रेशूला ग्रेशूचा टिफिन बनवायसाठी साडेसहा वाजता उठली होती. आज थोडा लेट झाला मला उठायला, पटपट सगळं आवरलं, आता सगळी कामं पण झालेली आहेत. तर आता मी नाश्ता करून घेते आणि नंतर जर मी मंदिरामध्ये गेली तर तो व्लॉग हा व्लॉग मी तिथे कंटिन्यू करते. तर सगळं आवरून आम्ही मंदिरात जायला निघालो. तर मंदिरात जाऊन आलो आम्ही, छान दर्शन झालं, आरती पण झाली. आरती मिळाली आम्हाला. आम्ही गेल्यानंतर पाच मिनिटांनीच आरती झाली. तर आरती वगैरे केली. पूजेचं जे काही सामान लागणार होतं ते पण मी घेऊन आली संध्याकाळच्या. आणि त्या ताईंना पण उद्या पूजा मांडायची आहे, तर त्यांचं पण त्यांनी सामान घेतलं. आल्यानंतर फ्रेश झाली, जेवण केलं, येता येता भाज्या पण घेऊन आली मी थोड्याफार. आणि ग्रेशूसाठी एक फ्रॉक शिवायला घेतला आहे मी, जसा हा वाला. तर मी तो स्टिच करत होती, थोडासा स्टिच करून झाला. आता खूप कंटाळा आला आहे. आता जवळजवळ साडेतीन झालेत आणि एक अर्धा पाऊण तासामध्ये ग्रेशू येईल. तर म्हटलं थोडंसं रेस्ट घ्यावी, कारण खूप कंटाळा आला आहे आता. सकाळपासून सा सारखी दगदग चालू आहे कामांची. तर हे मी नंतर स्टिच करेन. संध्याकाळची पूजा मांडायची आहे, बाकीच्या सगळ्या गोष्टी. एक अर्धा तास म्हटलं थोडा रेस्ट घेते आणि नंतर व्हिडिओ कंटिन्यू करते. आणि मंदिरात गेल्यानंतर काय झालं, मी तिकडे शूटच करायला विसरली. मंदिरात आतमध्ये तर अलाव नाही आहे, पण बाहेरून पण थोडंसं शूट घ्यायचं होतं, तर तेही राहिलं माझ्याकडून, आठवणच आली नाही मला. आणि जातेवेळी प्रसाद वगैरे घेऊन गेलो होतो आम्ही, बेसनचे लाडू. तर आरती मिळाली मेन म्हणजे खूप छान वाटलं. तर चला संध्याकाळचं रुटीन तुमच्यासोबत शेअर करते, थोडं रेस्ट घेते आता पहिला.
इथं मी सगळी कामं आवरून म्हणजे झाडू वगैरे मारला, टेरेसवर स टेरेसवरचं सगळं आवरलं आणि मग हळदीचं लेपन करायला घेतलं.
सव्वा सहा झालेत, पण अजून पूजेची वगैरे काहीच तयारी झाली नाही आहे. तर आत्ता मी करणार आहे. तर दुर्वा आणायला गेली होती मी आत्ता जस्ट, ज्या मी घेऊन आली आत्ता, इथे बाजूलाच आहेत आमच्या. आणि हळदीचं लेपन केलं आहे उंबरट्याला, पण अजून रांगोळी काढलेली नाही आहे. रांगोळी काढायची आहे, भांडी घासायची आहेत. ग्रेशूचा ड्रेस स्टिच करत बसली तिथं वेळ झाला. तर चला पटकन आवरून घेते. नैवेद्याचं पण काहीतरी गोड करायचं आहे, तर बघू काय करता येईल. ग्रेशूला पानं आणायला सांगितलेली मॅडमनी, पानं आणले आणि बाहेरच ठेवून गेली ती खेळायला. तर मी पटकन आवरून घेते. मी पसारा दाखवते तुम्हाला, असंच सगळं आहे.
घरातलं सगळं आवरून घेतलं. त्याच्यानंतर मी रांगोळी काढायला घेतली. इथं लक्ष्मीची पावलं काढली मी, त्याच्यानंतर मध्ये स्वस्तिक काढलं, हळदी कुंकू वाहिलं, खाली रांगोळीसुद्धा काढून घेतली आणि मग त्याच्यानंतर दोन्ही साईडला दोन फुलं ठेवली. आरती करताना मी उंबरठ्याची पूजा करणार आहे, म्हणजे धूप दीप वगैरे दाखवून नंतर आरती करणार आहे. तर नेहमी गुरुवारचं मी अशा पद्धतीने करत असते. मोठी रांगोळी काढत नाही जास्त, कारण येता जाता पायात ग्रेशूला हे होतं असं, ती हा पाय लावते आणि मग विस्कटते रांगोळी, त्याच्यामुळे छोटीशीच काढते मी.
मी पूजेची आरती वगैरे सगळं काढून ठेवली आहेत, पूजेची भांडी सगळी काढून ठेवलेली आहेत. इथं पाट काढून ठेवलेला आहे आणि इथं चौरंग जो आता मला पुसून घ्यायचा आहे, अजून पाट पण पुसून घ्यायचा आहे. पहिला ही मी भांडी घासून घेते. कुकर मी लावून घेतला आहे, स्वयंपाक अजून माझा बाकी आहे, फक्त कुकर झाला आहे आणि प्यायचं पाणी गरम केलं आहे. रांगोळी वगैरे काढली, आता पूजा करायची आहे मला.
हिंदू पंचांगानुसार चातुर्मास चालू झाला असून आजच्या दिवशी आषाढी अमावस्या म्हणजे दीप अमावस्या आणि गुरुपुष्यामृत योग एकाच दिवशी आलेले आहेत. या अमावस्येला दर्श अमावस्या असेही म्हणतात. तर इथे माझं ना छान ते घासून पुसून झालेलं आहे. त्याच्यामध्ये मी वाती वगैरे आता घालून ठेवते, म्हणजे नंतर थोडंसं काम इझी होईल त्यासाठी.
तर मी आता दिवे वगैरे स्वच्छ घासून पुसून त्याच्यामध्ये वाती वगैरे घातलेले आहेत. आता तूप आहे माझ्याकडे, साजूक तूप, तर मी आज तुपाचे दिवे लावणार आहे. तर ते मी थोडंसं मेल्ट करून घेते, कारण ते थोडं घट्ट झालं आहे आता थंडीच्या ह्याच्यामुळे. तर हे मी ठेवून देते तिकडे.
मला आज पूजा मांडायला खूप वेळ झाला आहे. मला वाटलं नव्हतं एवढा टाईम लागेल, पण आज वेळ झाला मला. अजून मला कणकेचे दिवे तयार करायचे आहे, त्याच्यासाठी पाण्यामध्ये गूळ घातला आहे मी, एक चमच गूळ, त्याच्यामध्ये एक वाटी पाणी घेतलं आहे आणि हे उकळून घेतलं आहे. आता हे गार झाल्यानंतर ह्याच्यामध्ये मी गव्हाचं पीठ घालणार, त्याच्यामध्ये मीठ, हो त्याच्यामध्ये मीठ आणि थोडंसं साजूक तूप घालून ते पीठ मळून घेणार आणि मग कणकेचे दिवे बनवणार आणि ते दहा मिनटं स्टीम करून घेणार. तर अशा पद्धतीने बनवते मी कणकेचे दिवे. तर बघू जमल्यास ते पण मी दाखवेन व्हिडिओमध्ये. पण आता मला वाटतं वेळ होते, कारण साडेसात व्हायला आलेत आणि माझा अजून स्वयंपाक पण बाकी आहे. ग्रेशूचा अभ्यास साईड बाय साईड चालू आहे, ती अभ्यास करते इकडे. तर चला मी पटकन आवरून घेते. इथं कणकेचं पीठ मी मळून ठेव दिव्यांचं पीठ मी मळून ठेवलेलं आहे. आता <coughs> दहा मिनटं मी रेस्टला ठेवून देते आणि त्याच्यानंतर याचे दिवे बनवते. इकडं पूजेचं सगळं सामान ठेवून दिलेलं आहे मी.
श्रावण महिना सुरू होण्याच्या आदल्या दिवशी गुरुपुष्यामृत योग येत असेल तर याला खूप लाभदायी योग असं म्हटलं जातं. दीप अमावस्येला दिव्यांच्या लख प्रकाशात श्रावण महिन्याचे स्वागत करण्यासाठी या दिवशी घरातील सर्व दिवे स्वच्छ घासून आणि पुसून स्वच्छ केले जातात व त्या दिवशी दिव्यांची पूजा केली जाते. या दिवशी दिव्यांचा विशेष मान असतो. कणकेचे उकडलेले पाच, सात किंवा अकरा दिवे बनवून पूजन केलेले पूजन केलेल्या सर्व दिव्यांना ओवाळायचं असतं. तर ह्या ह्या दिव्यांना कणकेच्या दिव्यांनी ओवाळलं जातं. हळदी कुंकू वाहून, अक्षता वाहून पूजा केली जाते. ज्या पूजाविधी मला माहिती होत्या त्या मी व्यवस्थित पार पडल्या. इथे छान दिवे लावले, इतकं छान वाटत होतं. पूजा खूप छान आणि सुंदर पद्धतीने मी मांडली होती. म्हणजे एकदम शांत डोक्याने, मी कामांचा विचार करत नाही पूजेला जेव्हा बसते तेव्हा.
तर हे दिवे मी बनवलेले आहेत, सात दिवे बनवले होते मी. तर मी आता पूजा मांडलेली आहे, सगळी पूजा मांडून झालेली आहे, दिवेसुद्धा बनवलेत. तर थोडक्यात तुमच्यासोबत पण मी शेअर करते. तर चला.
तर हे दिवे गार झाल्यानंतर मी त्याच्यामध्ये तेल घातलं, वाती घातल्या आणि त्याच्यानंतर ह्या हे दिवे मी प्रज्वलित केले. त्याच्यानंतर मी आरती केली. दिव्यांनी मांडलेल्या दिव्यांना मी ओवाळलं. त्याच्यानंतर पुढचं तुम्हाला बघायला मिळेलच, म्हणजे मी कशा पद्धतीनं मांडलेली आहे पूजा. तर साधे सिंपल पण छान अशी मांडलेली आहे. तर छान पूजा केली मी. माझं अजून स्वयंपाक वगैरे सगळं बाकी होतं, पण मी अजिबात लक्ष दिलं नाही. म्हटलं हे कधीतरीच असतं, सणवार वगैरे रोजचं तर लागलेले असतात आपल्याला कामं, म्हणून छान पूजा केली, आरती केली, ग्रेशूनंसुद्धा नमस्कार केला. ती तिला आज ओवाळायचं होतं दिव्यांनी, तुम्हाला पुढे ते बघायला मिळेल. तर दीप म्हणजे प्रकाश, जिथे प्रकाश असतो तिथे अंधाराला काढता पाय घ्यावाच लागतो. दिव्यांचे तेज आपल्या मुलांना मिळावे आणि येणाऱ्या प्रत्येक संकटावर त्यांना मात करता यावी अशी शक्ती त्यांना मिळो यासाठी त्यांना ओवाळलं जातं. तर हे आता सगळ्यांनाच माहिती आहे. आणि आजची मुलं हे उद्याचे जबाबदार नागरिक आहेत व त्यांच्यावर चांगले संस्कार व्हावेत, वाईट गोष्टी त्यांच्यापासून दूर राहाव्यात आणि त्यांना दीर्घायुष्य लाभो अशी देवाकडे आपण प्रार्थना करून आपल्या मुलांना आज कणकेच्या दिव्याने आपण ओवाळतो. तर पुढे तुम्हाला ते बघायला मिळेल. मी छोटीशी रांगोळी काढलेली आहे पाटाच्या समोर आणि सिंपल वेनं केलं आहे आणि मग ग्रेशूला छान रेडी केलं आणि तिला बसवून तिला मी ओवाळलं. तर ह्या जे काही हे ओवाळलं जातं हे कधीपासून स्टार्ट झालं असं मी यूट्यूबला सर्च करत होते. त्याच्या
इथं अंग एक रुपयाचं नाणं आहे, अंगठे, अक्षता आहेत आणि दिवे आहेत कणकेचे आणि हळदी कुंकू.
जसं मी म्हटलं, यूट्यूबला सर्च केल्यानंतर माझ्यासमोर एक व्हिडिओ आला आणि त्याच्यामध्ये जी गोष्ट सांगितली होती मला खूप भारी वाटली, तर मी इथे तुम्हाला थोडक्यात ती ऐकवते. तर यमुनेत लपलेल्या कालिया नागाला अद्दल घडवून श्रीकृष्णाने त्याला हरवले व सगळ्या गोकुळवासियांना भयमुक्त केले. त्यांच्या मातेसह सर्व गोपिकांनी श्रीकृष्णांची दिव्यांनी आरती केली. तसेच श्रीकृष्णासारखं तेज, धैर्य, शौर्य आपल्या मुलांना मिळू दे, त्यांना दीर्घायुष्य लाभो अशी प्रार्थना केली. जेव्हा हा प्रसंग घडला तो दिवस होता आषाढ अमावस्या आणि त्या दिवसापासून ही प्रथा सुरू झाली लहान मुलांना ओवाळायची. तर ग्रेशूलाही मी छान ओवाळलं, तिचं छान औक्षण केलं आणि नंतर ग्रेशूने देवाला नमस्कार केला.
चला आता अभ्यास झाला ना, चला आता स्वयंपाक करते. वेळ झाला, नऊ वाजले. नाही झाला अजून? का बरं?
अर्धा झाला.
अर्धा झाला. ठीक आहे, करून घेतो मी, आवरून घेते बाकीचं सगळं पटकन.
नैवेद्यामध्ये मी शिरा बनवला होता.
बरोबर दहा वाजलेत आणि अजून माझा स्वयंपाक झालेला नाही. म्हणजे भात झाला, आमटी झाली, भाजी झाली, आता भाकरी करते मी. पीठ घेतलंय भाकरीचं, तवा ठेवलाय गॅसवर. शिरा बनवला होता आज प्रसादाला आणि पूजा करायला मला खूप वेळ झाला. आता सगळे दिवे शांत होत आलेत, फक्त एक दिवा चालू आहे. आणि हे सगळी मांडणी मी आता उद्याच काढणार आहे, आता नाही काढणार, हलवणार नाही आज. फक्त तो एक दिवा उचलून देवाजवळ ठेवून देणार. आणि पूजा छान झाली, ग्रेशूला छान ओवाळलं मी, सगळं व्यवस्थित झालं. थोडा लेट झाला मला सगळं करायला. दरवेळेला असंच होतं, काही पूजा असेल तर खूप वेळ जातो माझा त्याच्यामध्ये, कारण खूप शांतपणे मी करते, म्हणजे बाकीच्या कामांचा विचार करत नाही, पहिला पूजा व्यवस्थित करून घेते आणि मग रोज तर आपण ए एरवी सगळं टायमातच होतं, व्यवस्थित जेवणं टायमात होतात, पण म्हटलं एक दिवस ठीक आहे. ग्रेशूला मी भात आमटी पहिला बनवलं होतं, तर भात आमटी तिला खायला दिले. आता भाजी भाकरी. आज थोडं उलटं असं काही काम असेल ना, म्हणजे असं काही पूजा वगैरे असेल तर असं होतं, ग्रेशूची सायकल चेंज होते जेवणाची. तर ती भात आमटी खाल्ले, त्याच्यामुळे टेन्शन नाही आहे तिचं. आता पटकन भाकरी करते गरम गरम आणि पहिली भाकरी तिला खायला देते, म्हणजे तिचं टेन्शन नाही. आणि तिला पटकन झाडू मारून अंथरूण घालून देते, म्हणजे ती झोपून जाईल, कारण सकाळी लवकर उठायचं, स्कूल आहे त्याच्यामुळे. तर एकंदर छान झालं सगळं, छान आवरलं. आता उद्यापासून श्रावण चालू होतोय, तर आता मी भाकरी करून घेते, ग्रेशूला भाकरी देते. तर आजचा व्हिडिओ एवढाच होता. तुम्हाला व्हिडिओ आवडत असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. बाय.
तर व्हिडिओ तर मी थांबवला होता, शेवट केला होता व्हिडिओचा. त्याच्यानंतर म्हटलं रेशू झोपेल, ती काही झोपली नाही. तिचा इथं प्रोजेक्ट बाकी होता, तिला प्रोजेक्ट मिळाला होता स्कूलमधून करायला. आणि तिचे पप्पा घरी आल्यानंतर जेवण वगैरे केले आणि त्याच्यानंतर मग हे प्रोजेक्ट करायला बसली. आणि मी तर सगळं आवरून वाट बघत बसलेली, ह्यांचं कधी संपतंय. मला खूप कंटाळा आलेला, खूप दगदग झाली होती माझी.
झालं.
पर्यंत चला.
तर हा ग्रेशूचा प्रोजेक्ट आहे जो कंप्लीट झालेला आहे, युजेस ऑफ वॉटरचा. तिच्या पप्पांनी आणि तिने मिळून कंप्लीट केला आहे. काही त्याच्यामधले ड्रॉइंग ग्रेशूनं काढलेत, काही तिच्या पप्पांनी काढलेत, कलर काहींना ग्रेशूनं दिले तर काहींनी त्यांनी दिलेत. तर रात्री मी हे शूट घ्यायला विसरली, कारण खूप लेट झाला मला झोपायला, म्हणून सकाळी थोडंसं मी शूट घेतलं. तर बाय.